नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. आज यल्लमा देवी ह्या उत्सवाला आपण जात आहोत. तर चला जगदंबेच्या मंदिरामध्ये, यल्लमा देवीच्या मंदिरामध्ये हा उत्सव बघण्यासाठी, यात्रा उत्सव बघण्यासाठी. सगळ्यात पहिलेमध्ये गेल्यानंतर श्री गणपती बाप्पाजींचं आपण दर्शन करतो. ह्या विघ्नहर्त्याचं दर्शन करून यात्रा उत्सवाला आपण सुरुवात करतो. सुंदर अशी गणपती बाप्पांची संगमरवराचे विग्रह आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या आईसाहेबांचं मूळ माया आदिशक्ती जगदंबा रेणुका म्हणजेच तीच ती यल्लमा सौंदती डोंगराची जगदंबा आईसाहेबांचं आपण दर्शन करतो. इथे सर्व जोगतीनी त्यावेळेला सगळं येणाऱ्या भक्तांना भंडारा लावत असतात. जो सर्व भक्त येऊन नैवेद्य पाणी वगैरे आईसाहेबांचं चढवत असतात, परड्या भरत असतात. ह्या आमच्या आजी स्वर्गवासी परशुराम माई यांच्याच कृपा आशीर्वादामुळे आज एवढं सगळं मंदिर छान मोठं झालं आहे. त्यालाच आपण मूळ पुरुष म्हणत असतो, तेच आहे. त्याच्यानंतर इथे परशुरामांचं मंदिर आहे. आईसाहेबांचे पुत्र भार्गवराम त्यांचं हे मंदिर. आणि त्याच्यानंतर आमच्या इथे बघा सर्व जोगती बसून सर्व जोगती बसून परड्या भरण्याचे कामं चालू असतात. जेही भक्तांना घरी परड्या भरायला येत नाही किंवा वेळ नसतो किंवा अचानक कुळधर्म कुळाचार राहून जातो तर परड्या भरत असतात. एका बाजूला लिंबही निघत असतात. आमचे सर्व जोगती लिंब काढून देत असतात भक्तांचे. कोणाचे नवसाचे असतात, कोणाचे हौसाचे असतात, कोणाचे प्रथेप्रमा परंपरेचे असतात. तर लिंब काढले जातात, नैवेद्य भरलं जातं, परड्या भरल्या जातात. त्याच्यामध्ये पुरणपोळी, कडबू वगैरे इत्यादी सर्व काही गोष्टी असतात. त्याच्यानंतर मंदिराच्या अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे मातंगी आईसाहेबांचं. हा मातंगी आईसाहेबांचं मंदिर आहे. जगदंबा सर्व भक्तांवरती कृपा आशीर्वादित करायला बसलेली असते. त्याच्यानंतर हे जे मंदिर आहे हे नागदेवतेचं मंदिर आहे. हे पुरातन काळांपासून नागदेवतेचं मंदिर इथे चालत आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे हवनकुंड दिसतं आहे. इथेच जमदग्नी ऋषींचं मंदिर आहे. हे जमदग्नी ऋषींचा विग्रह आहे. आणि हे मंदिराच्या माग हे मंदिराच्या मागच्या साईडला असतं. आणि इथे मागे सर्व आमचे धुळ्या घरचे जोगती बसलेले आहेत. या आहे संदल जोगी, या आहे निलू जोगी, या आहे फिजा जोगी. आणि खूप छान सगळं हसीमेळीचं खा वातावरण असतं, सगळं छान पद्धतीने. इथे लिंब काढला जातो म्हणून इथे पाण्याचे ड्रम वगैरे भरून ठेवलेले आहेत. आणि मागच्या बाजूला अन्नप्रसाद वगैरे बनवले जातात. हे माझे भरत दादा आहे जळगावचे, भरत भाऊ जोगी. आणि इथे सर्व जेवणाचं बनवलेलं असतं. ही आमची साक्षीताई आहे. इथे सर्व भक्त मंडळी जेवत आहेत आणि हा संपूर्ण मागचा पंडाल असतो. इथे आमचे सगळे जग ठेवलेले असतात मानाचे, जे सर्व जग असतात ते इथे सजवून व्यवस्थित ठेवले. आता सगळ्यांना हार फूल वगैरे घालून सुंदर अशा पद्धतीने भक्त ते नटवत असतात. ही आमची पालखी आहे. याच पालखीतून ही आईसाहेब नगर प्रदक्षिणेला निघत असतात दरवर्षी भक्तांना दर्शन देण्यासाठी. आणि आता इथे आमचे सर्व संस्थेची लोकं आहेत. सागर आहे, प्रवीण बाबा आहे, त्याच्यानंतर आमचे दादा आहेत. सुंदर असं काम इथे सगळं चालू असतं. आम्ही सर्व संस्थेचे संस्थेचं सुद्धा कामं करत असतो, आपल्या लोकांना अधिकाधिक चांगल्या सेवा मिळाव्या म्हणून. जोगती आराधी शक्ती उपासक संघटना आहे, जी L G B T Q I community plus सर्वांसाठी सेवाधारी आहे. सर्व शासकीय कागदपत्र तयार करणे, त्याच्यानंतर शासकीय योजना, आरोग्यविषयक सल्ला, सर्वांसाठी ही आमची संस्था काम करत असते. जी संस्था धुळ्यामध्ये स्थित आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण आपली सेवा पोहोचवावी, आपले कार्य पोहोचवावे याच्यासाठी हे याच्यासाठी हे काम चालू असतं. आणि आम्ही सर्वजण सामाजिक क्षेत्रामध्येही तेवढंच कार्यतत्पर असतो जेवढं आम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करत असतो.
आणि ही खरंच खूप कृपा आहे जगदंबा आदिमाया पराशक्तीची. आणि त्यावेळेला blood camp, H I V टेस्टिंगचे camp असे सर्व कॅम्प पण लावलेले होते आम्ही. आणि आमची इच्छा असते की प्रत्येकाची चाचणी व्हावी. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं. याच्यामुळे आपल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचवला जातो. ही खूप मोठी भावना सर्वांच्या मनात असायला हवी. म्हणून आम्ही हे सगळं छान पद्धतीने ऑर्गनाईजसुद्धा केलेलं असतं. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. आणि हो, जर तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. सो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. स्टेट.